तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी मित्रांनो, पावसाचा जोर महाराष्ट्र राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वाढत जात असून आज रात्रीनंतर महाराष्ट्र राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली असून महाराष्ट्रात सध्या दोन कमी दाबाचे पट्टे गेल्याने संपूर्ण राज्यभर पावसाचे थैमान बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मुंबई, मुंबई उपनगरसोबत पुणे आणि पुण्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची नोंद झालेली असून तर काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. आज मध्यरात्रीनंतर या जिल्ह्यांमध्ये मध्यम जोरदार विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज कुठल्या जिल्ह्यामध्ये राहील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पणजी गोवा राज्यासह महाराष्ट्र आणि गोवा राज्याच्या सीमेवर असलेले गाव तालुके म्हणजे तळ कोकणामध्ये रत्नागिरी, सातारा, त्यानंतर इकडे सांगली, अकलूज, पुण्यापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज आज मध्यरात्रीनंतर राहण्याची शक्यता असून मुंबई, पालघर, वलसाड, नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा असण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली असून इकडे महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये लातूर, बिदर, त्यानंतर नांदेड सोबत औरंगाबाद, अहमदनगर या ठिकाणी देखील जोरदार वाऱ्यासह हलका मध्यम पावसाचा अंदाज राहण्याची शक्यता असून सर्वत्र ढगाळी वातावरण देखील आज आणि उद्यामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच अतिमुसळधार पाऊस मित्रांनो छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेले जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूरसह भंडारा, नागपूर जिल्ह्याचा काही परिसर या ठिकाणी जबरदस्त रेड अलर्ट सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर अमरावती, शेगाव, त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असली तरी सर्वत्र ढगाळी वातावरणासह जोरदार वारे वाहण्याची देखील शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार, त्यानंतर मालेगाव, जळगाव, त्यानंतर साक्री, धुळे जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली असून पुढचे 3 ते 4 दिवस सरासरी सर्व दूर महाराष्ट्र राज्यामध्ये पाऊस बरसण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर ही होती मित्रांनो राज्यातील पावसासंदर्भाची एक महत्त्वाची अशी अपडेट. असेच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.